तर आज देशाचं बजेट सादर होणार आहे आणि अर्थमंत्री NirmalaSitharaman हे बजेट सादर करणार आहेत. तेव्हा स्वस्त काय होणार, महाग काय होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. टॅक्स स्लॅबमध्ये काही बदल होणार का? शेती उद्योगांना नेमकं काय मिळणार? शेतकरी बांधवांसाठी काही योजना असणार का? शेतकरी, महिला, सर्वसामान्यांसाठी या अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय असणार याकडेच अर्थातच आजचा दिवसभर सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
नक्कीच, तर आज देशाचं बजेट सादर होत आहे आणि या बजेटकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. केवळ सर्वसामान्यच नव्हे तर अगदी कॉर्पोरेट जगतापर्यंत सर्वजण या बजेटची आतुरतेनं वाट पाहत आहेत.
राष्ट्रपति का स्वागत करने के लिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपति
त्यामुळे बजेटमध्ये सर्वसामान्यांसाठी देखील काय घोषणा केल्या जाणार आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
तर बजेटमधून सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का? करदात्यांना बजेटमधून मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. गेले काही दिवस सातत्याने ही चर्चा चालू आहे आणि त्यामुळे आजच्या या बजेटमध्ये करदात्यांना नेमक्या काय सवलती मिळतात? नव्या कररचनेमध्ये 10 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त होऊ शकतो.
आणि तसंच 15 ते 20 लाखांचे उत्पन्न जे आहे ते स्लॅबमध्ये त्या बदल देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा देखील मोठा निर्णय आज घेतला जाऊ शकतोय. मध्यमवर्गीयांना बजेटमधून दिलासा मिळण्याची देखील शक्यता वर्तवली जाते, म्हणजेच मध्यमवर्गीयांसाठी देखील मोठ्या घोषणा होऊ शकतात.
पेट्रोल डिझेल स्वस्त होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्य खरं तर या बातमीकडे लक्ष ठेवून बसलेलं आहे. पेट्रोल आणि डिझेल म्हणजेच इंधनाचे दर हे कमी होणार का? त्यामुळे आजच्या या बजेटमध्ये या संदर्भात काय नेमका महत्त्वाचा निर्णय होतोय तो पाहावा लागणार आहे. पीएम किसान निधी 6,000हून 12,000पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा काही दिलासा मिळतो आहे का हे आपल्याला पाहायचं आहे.
आणि तसंच आरोग्य क्षेत्राचं बजेट देखील वाढण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी जो बजेट सादर करण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये 91,000 कोटींची तरतूद करण्यात आलेली होती. त्यामुळे यंदा त्याच्यामध्ये आणखी भरीव वाढ करण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.
Zee 24 Taas.